आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. महिलांना कायदेविषयक प्रशिक्षणाचे दिले धडे. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि राहा अपडेट. जिल्हा परिषद पालघरच्या महिला बालकल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या एकात्मिक महिला बाल विकास प्रकल्प डहाणूमार्फत चिखले बहुउद्देशीय हॉल येथे मंगळवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कायदेविषयक प्रशिक्षण आयोजित करण्यात आले असून सदर प्रशिक्षणासाठी पालघर जिल्ह्यातील नावलौकिक असलेले ॲडव्होकेट निशिकांत अकरे हे मार्गदर्शक म्हणून लाभले असून त्यांनी बालविवाह कायदा, पोक्सो कायदा, स्त्रियांचे मालमत्ता विषयक अधिकार, स्त्रीधन इत्यादी बाबत माहिती महिलांना दिली व समजेल अशा सोप्या भाषेत त्यांना मार्गदर्शन सुद्धा केले. त्याचबरोबर महिलांच्या शंकांचे निरसन करून त्यांनी सदर प्रशिक्षणाचे उद्घाटन चिखले ग्रामपंचायत सरपंच अभिजित काटेला यांच्या हस्ते पार पाडले. त्याचबरोबर सदर प्रशिक्षणासाठी तेजस्विता करंगुटकर, बालविकास प्रकल्प अधिकारी डहाणू, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी प्रकाश शेवाडे व ग्रामपंचायत सदस्य इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर प्रशिक्षणाला चिखले गावातील महिला व मुली मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक पर पर्यवेक्षक मिनल राऊत यांनी केले, तर प्रशिक्षण यशस्वी पार पाडण्यासाठी पर्यवेक्षिका गीता गोंधळेकर, स्वाती पाटील, रामी ओझरे इत्यादींनी मेहनत घेऊन विशेष परिश्रम केले. ग्रामपंचायत चिखले व जिल्हा परिषद शाळा चिखले यांच्या वतीने सदर प्रशिक्षणासाठी विशेष सहकार्य लाभले असून या सदर प्रशिक्षणातून महिलांना आपल्या हक्काबाबत असलेले कायदे माहिती झाले. याचा फायदा त्यांना भावी जीवनात नक्कीच होईल आणि अशा प्रकारे त्यांना आपल्या कायद्यांचा अंमलबजावणी करून वापर करता येईल अशी सुद्धा शाश्वती आहे. जमलेल्या मान्यवरांनी अशी सुद्धा शंका व्यक्त केली असून त्यांना मान्य असलेले हे सर्व कायदे त्यांनी व्यवस्थितपणे त्यांना समजावून सांगितले. जिल्हा bureau chief Sachin Patil, Zee News Marathi, Palghar.